नमस्कार मित्रांनो, बघा शेतकऱ्यांसाठी आता अतिशय गुड न्यूज मिळाली आहे. आपल्या टेक परू चॅनलवर सगळ्यांना अशी गुड न्यूज मिळतच राहते, त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा. बघा आता तुमच्यासाठी कोणती गुड न्यूज आली आहे बघा, शेतकऱ्यांना आता मिळणार तीन हजार रुपये आणि तेही त्यांच्या बँक खात्यातच जमा. आणि कोणते लाभार्थी आहे आणि कोणत्या नागरिकांना मिळणार तेही तुमच्या मनात एक प्रशंसा निर्माण झाली असेल बघा. तर बघा आता आपण ते प्रश्न तुम्हाला सांगणारच आहे. बघा महाराष्ट्रात आता शेतकऱ्यांना बंधू भगिनींना एक महत्वाची अपडेट आली आहे. बघा नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभार्थ्यांना येत्या काळात वार्षिक उत्पन्न नऊ हजार रुपये आणि पीएम किसान योजनेतून आता सहा हजार रुपये असे एकूण पंधरा हजार रुपये मिळणार आहेत. बघा तुम्हाला नऊ हजार रुपये पीएम किसानकडून आणि सहा हजार रुपये नमो किसानकडून आणि पंधरा रुपये पंधरा हजार असे पूर्णपणे तुम्हाला मिळणार होते. पण मात्र आता लाभार्थ्यांना झालं कसं बघा, शेतकऱ्यांना ओळखपत्र आता आधार कार्डने कसे काढण्यात येत आहे बघा. आता तुम्हाला ओळखपत्र हे लागण्यात येत आहे बघा. तर त्या ओळखपत्र तुम्ही जर फार्मर I D त्या ओळखपत्राने जा काढा लागते बघा. तुम्हाला फार्मर I D जर तुम्ही काढली नसेल तुम्हाला याचा लाभही मिळणार नाही हे सांगितले आता बघा. आता त्याशिवाय तुम्हाला बघा बातमीचा तपशील जाणून घ्या. बघा तुम्हाला नमो किसानचा आता महासमिन वाढ आणून आली आहे बघा. तुम्हाला बघा पीएम किसानचा हप्ता तर मिळाला आहे बघा, नमो किसानचा हप्ता काऊन नाही मिळणार आहे बघा. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं, तुम्हाला नमो किसानचा हप्ता मिळून जाईल बघा. आपण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार की तुमचे अडचण कुठे येत आहे आणि तुमच्या संग छेल का करताय, तुम्हाला नमो किसानचा हप्ता का देत नाही. तुम्हाला सांगितलं असं की पाच तारखेला पंधरा तारखेला आता फेब्रुवारी महिना संपला आणि आता हे सांगायला एक तारखेला, तर तुमचे पैसे कधी मिळणार तेही आपण सांगणार आहे बघा. तर बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अडकले केले आहे बघा. घोषणानुसार त्यांनी सांगितले की महानम नमो शेतकरी याचा योजनेचा वार्षिक उत्पन्न नऊ हजार रुपये मिळणार आहेत बघा. यावर्षी आता या योजनेना शेतकऱ्यांना वार्षिक उत्पन्न सहा हजार रुपये देण्यात येत आहे बघा. परंतु आता रकमेच वाढ करून त्यांना आता बघा शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये मिळण्यात येत आहे. आता नमो शेतकऱ्यांना तीन हजार रुपये अनुदान तीन तीन हप्तेच वितरण केलेलं आहे बघा. तुमचा नमोचा सहावा हप्ता कधी मिळणार यांची त्यांना प्रतीक्षा वाटत आहे बघा. आता तुमच्या तुमच्या हप्ता येण्यास थोडा वेळ तर लागतोच बघा. हप्ता येण्यास ज्याचे केवायसी नसेल कोणाचं हे नसेल तर त्यांना टाइम लागतो आणि त्याचा वितरण करण्यात टाइम लागतो बघा. प्रत्येक योजनांना टाइम लागतो, एकेकाने प्रत्येक योजनांना पैसे टाकत जाते. त्यासाठी बघा लाडक्या बहिणीचे टाकले, आता पीएम किसानचे टाकले, आता नमोचेही पडतील, पण तारीख सांगू शकणार नाही. कारण बघा तारीख सांगली तर तुमच्या संगेच छल होऊ शकतो, कारण तारीख आपल्याला माहीत नसतो, कारण तारीख केव्हा बदलू शकतो ते सांगू शकणार नाही. त्यामुळे काय तुम्हाला सांगितले आहे की बघा तुमचे पैसे आता लवकर लवकर पडण्यात येत आहे. तर बघा तुम्हाला तुमचे पैसे किती तारखेपर्यंत मिळणार ते आपण नक्की सांगणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये बघा नक्की तुम्हाला. तर त्यासाठी आपल्या चॅनलला लगेच लगेच सबस्क्राईब करा बघा. वन के तुम्ही जर सबस्क्राईब करले तर तुम्हाला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की तारीख सांगेल आणि त्या तारखेला तुम्हाला शंभर टक्के मिळणारच.